काका झोप आता अक्काची मस्त आमच्या झोप झाली.
झाली की. हम्म.
तर आक्का म्हणली आता लय गरम होतंय म्हणली आहे ना.
हम्म.
तर मग म्हणलं काहीतरी मग थंड काय बनवती.
तो मट्टा करायचा.
मग आक्का म्हणते अगं मी मस्त मट्टा करते.
मट्टा करायचा मट्टा.
हा लग्नात कसा भेटतो आपल्याला प्यायचा मट्टा, घरी मस्त थंडगार करू.
हम्म, उन्हाळ्याचा.
उन्हाळ्याचा छानपैकी थंडगार, पोटाला पण चांगला आराम लागतो आहे ना. सरी उष्णता बाहेर पडती.
चांगला चांगला असतं प्यायल्यानं.
हा म्हणून आका म्हणले आता मस्त मट्टा करते आता आजीच्या पद्धतीचा गावरान मठ्ठा बघू आपण.
हम्म.
सांग आता काय काय घेतलंय.
अन हे दही घेतलंय.
हां एक वाटी दही घेतलंय का?
हम्म.
हां.
आणि कोथमीर घेतली, मिरच्या घेतल्यात, मीठ घेतलंय, आ आलं घेतलंय, जिरं घेतलंय, साखर घेतली, पिठी साखर.
आल्याचा तुकडा. बरं. कसली साखर? हां पिठी साखर लागते म्हणजे थोडं.
आणि पातेलं घेतलंय, गलासभर पाणी घेतलंय.
हां बरं. हां धर आता कर. आता एक वाटी दही घेतले चांगलं घट्ट आहे का नाही?
हं.
बघा आता कशी मस्त मट्टा बनवते.
ओतलं.
दोन ग्लास पाणी ओतायचं ना?
हा, दोन गलास पाणी ओतलं.
हां चांगलं हे फेस हे करायचं ना,
दही. हा.
हिसळून घ्यायचं रवीन छानपैकी आहे का नाही?
हं.
चांगली मलाई उसर ना आका.
मला
पहिलं कसं करायचं आका तुम्ही?
आम्ही रव्याने ताक करायचो पहिले.
हां
मग त्या ताकाचा करायचं मग.
हां
होती आम्हाला दह्या दुधाला ताक करायला.
हां
मग त्यात त्यात दही येत जायचं, मग त्या ता मोठा डेरा घ्यायचा, त्यात हलवायचं.
हा ना.
त्या रव्याने मोठ्या मोठ्या रव्या दोर होतं त्याला वडाया.
हा ना दोऱ्याने तसले हा मोठं उभा राहून ते लय रवी होतं मोठं मोठं आहे का नाही?
हा. हा. मग
मलईन तुपन लय निघतं त्याला आहे का नाही?
लय निघतं त्याला, दही दूध बी तितकं लागतं दही.
आता आमच्यात पण आहे रवी बरं का, पण सापडा नाही कुठं ठेवलाय ते आता.
हं.
पण हे आहे आपला टीलचा म्हणलं तरीच कर.
लाकडाच्या असतात त्या.
हा आहे ना. बघा आमच्या आकाच्या परीचा मठ्ठा. ते म्हणते काय असं दुसरं खा हा मस्त मठ्ठा बनवते आता.
मट्टा पियान काय केलाय.
हा ना.
त्या उन्हाळ्याची पोरं लय उन्हाची दगदग आहे.
मग काय आता मस्त आकाने आमच्या बघा चांगलं फेसळूस यूज तर चांगलं हे केलं आहे ना आका.
हे काय
हम्म. आता मसाला काय वाटायचा अक्का?
हे आलं घेतलंय, दोन मिरच्या घेतल्यात.
हां म्हणजे जे तिखटपणा यायला घेतलाय का?
हम्म. हे घेतलं, जिरं घेतलंय, लसणाच्या फाकड्या नाही घेतल्या.
जिरीन. हां आता घे.
हे आलं, ही मिरची, हे जिरं आणि मीठ करून घ्यायचं.
हां हां बरं. हं.
आता मस्त बारीक करून घेऊ ना मिक्सरला.
हा.
चालतंय. झालं का बारीक का?
हा, झालं.
हं, आता ह्याच्यात टाकून घे वाटून.
हा, झालं की.
हो का, आता असा ठेसा बनवून घेतलाय थोडासा.
हम्म. हा. हे काय हो का?
हां हं, टाक की.
टाकू का आता?
हे टाकून घ्यायचा.
हम्म.
काय पिठी साखर ना?
हा.
एक चमचा, हं, दीड चमचा पीठ. आता अजून एक जीव करायचा का?
हम्म.
चांगला लागतो का काय मट्टा?
चांगला लागतो उन्हातनं आल्यावर प्यायला.
हां
शांत होतं माणूस गार प्यायल्यावर.
हा का?
पोरांना दि खेळून आल्यावर प्यायला.
बरं. पैसे घालूस अशा अक्काच्या पैसा मस्त करून पाय है ना मठ्ठा.
हा.
काय टाकून घेते?
को कोथमीर.
कोथमीर टाकते का?
हम्म.
हां हा हा का?
टाक.
बघता तर वाटतंय लय भारी झालाय का मठ्ठा तुझा.
हम्म. बघा की पिऊन.
मस्त लाग ना.
हा, चविष्ट होतो.
म्हणजे त्यात त्यामध्ये डेऱ्यातलं पाणी घेतलंय, त्यामुळे एकदम चवदार लागणार असं आहे ना.
डेऱ्यातलं पाणी घेतलंय. हम्म.
आणि हे तर आमच्या तनिष्काची बी छान झोप झाली. <laughs> मट्टा म्हणलं ती पण उठली आता बघ, झोपेत उठली आकाचा मट्टा ऐकून.
आता पी पिती आता.
ऊन बिले लागते आता आहे का ना. दुपारच्या पाऱ्यात असं प्यायचा मस्त मट्टा. आता बघा आमच्या आकाबाईचा मट्टा.
हो का बघा.
आता बघा.
बघा हो का मट्टा धरा, बघा पिया.
हम्म, दाखव त्यांना असं ग्लास दाखव हातात.
हम्म. हो का
बघा कसं काय मट्टा बनवलाय आमच्या अक्कानी.
बघा पिऊन बघा, चव बघा.
बघा छान दिसतो आहे का?
आणि मग सांगा दे सगळ्यांना पियाला, पोरांना ह्यांना.
हा, आता आमच्या आका बी पिणार एक ग्लास मस्तपैकी मट्टा आहे ना आका.
हा.
आणि नक्की असा करून बघा.
करून बघा, पिऊन बघा.
चालतंय, bye bye.
Bye bye.